ऑपरेशन शक्ती अंतर्गत नागपूर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. धरमपेठ येथील एका सलूनवर छापा टाकून पोलिसांनी अनैतिक मानवी व्यापार रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत दोन पीडित तरुणींची सुटका करण्यात आली असून एका आरोपी महिलेला अटक करण्यात आलेली आहे. नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन शक्ती ही विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून 12 ऑगस्ट रोजी पोलिसांनी धरमपेठ येथील look book my inner unisex salon या सलूनवर छापा टाकला. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की या सलूनच्या नावाखाली देह व्यापार चालवला जातो. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीने कारवाई करत घटनास्थळी छापा टाकला. यावेळी पोलिसांनी दीपा आनंद गोदडे नावाच्या एका आरोपी महिलेला अटक केली आहे, तर सलूनची मालक पूजा रक्षित जोशी फरार झाली आहे. या आरोपी महिला जास्त पैशांचे आमिष दाखवून गरजू मुलींना देह व्यापारात ढकलत होत्या. या कारवाईत पोलिसांनी दोन पीडित मुलींची सुटका केली आहे. घटनास्थळावरून एकूण 40,030 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 143(2) सह अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956च्या कलम 3, 4, 5, 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पुढील तपास पोलीस करीत आहेत. या कारवाईमुळे नागपूर शहरात अनैतिक मानवी व्यापार करणाऱ्यांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे. पोलीस अशा गैरकृत्यांविरोधात आपली मोहीम अधिक तीव्र करणार आहेत.